राशीचक्रातील सर्व राशींमध्ये तुमच्या वृश्चिक राशीचा स्वभाव अत्यंत वेगळा आहे. तुम्ही वरून अत्यंत कठोर तर आतून अत्यंत कनवाळू असतात, ज्यामुळे तुम्हाला समजून घेणं हे इतरांसाठी थोडं कठीण असतं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. तरीही काही राशीच्या जातकांशी तुमची छान मैत्री जमते तर काहींशी तुम्हाला स्वतःला जुळवून घेणं अत्यंत आवश्यक ठरतं, तरच तुमची प्रगती होऊ शकते. समोरील व्यक्तीला समजून घेणं हे राशीनुसार अत्यंत सोपं असतं. ते तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नये. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाच्या या अत्यंत आगळ्या वेगळ्या मालिकेला सुरुवात केलेली आहे. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता, ती सर्वांच्या कशा प्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितलेलं आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार कसा करावा, जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि कामं देखील चांगल्या पद्धतीने होतील. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर कुणाशी वाद होणार नाही हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये आजच्या भागात आपण वृश्चिक राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा करणार आहोत. म्हणजे वृश्चिक राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि हे कुणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं होतं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. बाहेर वज्रासारखी कठोर तर आतून अत्यंत कनवाळू लोकांची रास म्हणजे तुमची वृश्चिक रास होय. एकांत तुम्हाला खूप प्रिय असतो. परिश्रमात तुम्ही आघाडीवर असतात. कितीही कार्य केलं तरी थकवा तुमच्या चेहऱ्यावर जाणवत नाही किंवा इतरांपेक्षा कार्य करण्याची क्षमता तुमच्यात अधिक असते. निसर्ग कुंडलीच्या अष्टम स्थानात येणारी सेनापती म्हणजे मंगळदेवांची असणारी रास वृश्चिक रास होय. ही स्थिरतत्वाची रास आहे. मोक्ष त्रिकोणातली रास आहे. अत्यंत संवेदनशील देखील आहे. थोडक्यात हे थोडे वेगळे गुणधर्म असलेली रास आहे. हे सर्व गुणधर्म लक्षात घेता इतर सर्व राशींसोबत तुमची मैत्री कशी होऊ शकते, चांगला व्यवहार कसा होऊ शकतो, कोणत्या राशीसोबत तुमची जोडी जमू शकते आणि कोणत्या राशीशी तुम्हाला जुळवून घ्यावं लागेल या विषयाचा आपण अभ्यास करीत आहोत. आयुष्यात किंबहुना दैनंदिन जीवनामध्ये विविध राशीच्या जातकांशी आपला संबंध येत असतो. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेक लोकांशी आपण जोडले जातो. त्यात जर आपण जास्तीत जास्त लोकांसोबत जुळवून घेतलं तरच आयुष्यात आपली प्रगती होऊ शकते. हे तुम्हाला राशीनुसार समजावं म्हणून आपण ही मालिका सुरू केलेली आहे. त्यात आपण राशीनुसार या विषयाचा सविस्तरपणे अभ्यास करीत आहोत. आजच्या भागात आपण वृश्चिक राशीच्या दृष्टीने हा विषय समजून घेत आहोत. तर सर्वप्रथम मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक आणि मेष या दोन राशीच्या जातकांचे आपसात संबंध कसे राहतील? तर महत्त्वाची बाब म्हणजे या दोन्ही राशींचा स्वामी मंगळ ग्रह आहे. त्यामुळे अनेक वेळा असं वाटतं की वृश्चिक आणि मेष या दोन राशीच्या जातकांची आपसात छान मैत्री होऊ शकते, परंतु तसं होत नाही, कारण या दोन्ही राशी एकमेकांच्या षडाष्टकात येतात. त्याचं कारण देखील तसंच आहे. मेष ही चर रास तर वृश्चिक ही स्थिर तत्वाची रास आहे. मेष ही अग्नितत्वाची रास आहे तर वृश्चिक ही जलतत्वाची रास आहे. अग्नीवर जेव्हा आपण पाणी टाकतो तेव्हा आग विझते. मेष ही धर्म त्रिकोणातली रास तर वृश्चिक ही मोक्ष त्रिकोणातली रास आहे. असा बराच मोठा विरोधाभास या दोन्ही राशींमध्ये बघायला मिळतो. मात्र दोघांमधील समानता म्हणजे दाहकता दोघांच्या स्वभावात असते. दोन्ही राशीचे जातक अग्रेसिव्ह असतात, कारण या दोन्ही मंगळ ग्रहाच्या राशी आहेत. त्यामुळे साहजिकच मंगळाचे गुणधर्म त्यांच्यात अवतरतात. त्यातही थोडासा फरक असा असतो की मेष रास ही थोडी जास्त अग्रेसिव्ह असते, धडाडी त्यांच्यात असते. जर तुम्ही शांत व स्थिर असतात, हा विषय जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतला तर मेष जातकांसोबत तुम्ही चांगली मैत्री होऊ शकते. तुम्ही एकमेकांसोबत खूप चांगलं काम करू शकता आणि त्यातून दोघांची उन्नती होऊ शकते. यानंतर वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी शुक्र आणि तुमचा राशी स्वामी मंगळ यांच्यात समत्वाचं नातं आहे.
विशेष बाब म्हणजे वृश्चिक आणि वृषभ या दोन्ही राशी निसर्ग कुंडलीमध्ये एकमेकांच्या समसप्तकात येतात, ज्यामुळे त्यावेळेला मेड फॉर ईच अदर देखील ठरू शकतात. परंतु दोन्ही राशींच्या मूळ स्वभावात मोठा फरक दिसून येतो. वृषभ रास म्हणजे हौसमौज, अतिरिक्त खर्च होय, तो त्यांचा मूळ स्वभाव असतो. तो जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतला तर वृषभ जातकांसोबत तुमची चांगली मैत्री होऊ शकते. त्याचवेळी वृषभ जातकांनी देखील तुमच्या स्वभावातील कठोरता किंवा तुमचं वरून कठोर दिसून आतून संवेदनशील असणं हा विषय जर समजून घेतला तर तुम्हा दोघांमधील मैत्रीसाठी, चांगल्या संबंधासाठी ते योग्य ठरतं. या माध्यमातून तुमची अनेक कार्य शांततेने पूर्ण होऊ शकतात, म्हणजे तुम्ही एकमेकांच्या प्रगतीला हातभार लावू शकतात. यानंतर मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही तुमच्या मृत्यू षडाष्टकात येणारी रास आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे मिथुन राशीचा स्वामी बुध आणि तुमचा राशी स्वामी मंगळ यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे. बुधदेवांची बालिश रास म्हणून आपण मिथुन राशीला ओळखतो. त्यामुळे हे लोक सतत बोलत असतात, सतत बडबड करीत असतात. तर कामाच्या व्यतिरिक्त बोलणं किंवा बडबड करत बसणं तुम्हाला अजिबात आवडत नाही. कधीकधी बोलण्याला पैसे पडत नाही असा एखादा टोमणा देखील तुमच्यावर येतो. अर्थात तुम्ही देखील त्यांना त्याच पद्धतीने उलट उत्तर देतात, कारण तो तुमचा देखील एक नैसर्गिक स्वभाव आहे. परंतु या दोन्ही राशी एकमेकांच्या मृत्यू षडाष्टकात येत असल्यामुळे त्यांच्या विवाहाच्या बाबतीत आम्ही कधीच विचार करत नाही. म्हणजे वृश्चिक आणि मिथुन या दोन्ही राशीचे जातक आपसात विवाह करू शकत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार त्यासाठी परवानगी दिली जात नाही. इतर व्यवहारामध्ये जर तुमचा मिथुन जातकांशी संबंध आला, म्हणजे मित्र असतील, सोबत काम करणारे सहकारी असतील, वरिष्ठ असतील, नातेवाईक असतील, शेजारी असतील, तर ते जास्त किंवा अतिरिक्त बोलणारे असतात. ही बाब तुम्ही आधीच गृहीत धरायला हवी, जेणेकरून त्यांच्या बडबडीचा तुम्हाला त्रास होणार नाही व तुमचं काम शांततेने पुढे जाईल आणि चांगल्या पद्धतीने पूर्ण होईल. यानंतर कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही रास तुमच्या भाग्यस्थानात येते. कर्क ही चर रास आहे आणि तुमची स्थिर रास आहे. मात्र या दोन्ही जलतत्वाच्या राशी आहेत. इथे एक विभाग असाही येतो की कर्क राशीचा स्वामी चंद्र तुमच्या राशीत नीच अवस्था प्राप्त करतो, तर तुमचा राशी स्वामी मंगळ हा देखील कर्क राशीत नीचीचा होतो, कारण कर्क ही अत्यंत संवेदनशील रास म्हणून ओळखल्या जाते, तर वृश्चिक ही कर्तव्य कठोर रास आहे.
कर्क राशीचा स्वामी चंद्र हा शीतल ग्रह, तर वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ हा उग्र व अग्रेसिव्ह आहे. असा बराच मोठा विरोधाभास दोन्ही राशींमध्ये बघायला मिळतो. कर्क राशीची संवेदनशीलता तुम्हाला अजिबात मानवत नाही, तर वृश्चिक राशीचं कर्तव्य कठोर वागणं कर्क राशीला मानवत नाही. परंतु समजा की तुमच्या आयुष्यात एखादी व्यक्ती अशी असली की जी संवेदनशील आहे, तर ती तुमच्यासाठी भाग्यवर्धक देखील ठरू शकते, कारण कर्क रास तुमच्या भाग्यस्थानात येते. ही बाब जर तुम्ही व्यवस्थित लक्षात घेतली, तसंच त्यांचा संवेदनशील स्वभाव जर समजून घेतला तर तुमची छान मैत्री जमू शकते, कारण संवेदनशील तुम्ही देखील आहात. तुमचा स्वभाव केवळ वरून कठोर वाटतो, म्हणजे तुमच्यामध्ये कठोर संवेदनशीलता आहे, तर कर्क राशीमध्ये मऊ कोमल संवेदनशीलता आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे त्यांच्या स्वभावातील हा विभाग जर तुम्ही समजून घेतला तर तुमचे संबंध चांगले राहू शकतात, तुमची जोडी छान जमू शकते, किंबहुना विवाह देखील होऊ शकतो. महत्त्वाची बाब म्हणजे सांसारिक जीवनात तुम्ही एकमेकांना अनुरूप ठरण्याची शक्यता देखील इथे असते. मात्र त्यासाठी दोन्ही जातकांच्या मूळ पत्रिकांचा सखोल अभ्यास करणं आवश्यक ठरतं. त्यांच्या पत्रिकेतील अन्य ग्रहस्थिती शुभ असेल तर विवाह करायला देखील हरकत नाही. यानंतर सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही रास तुमच्या दशम स्थानात येते. पत्रिकेतील दशम स्थानाला आपण कर्मस्थान असं म्हणतो. सिंह राशीचा स्वामी रवी आणि तुमचा राशी स्वामी मंगळ यांच्यात मैत्रीचं नातं आहे. कारण रवीला ग्रहांचा राजा म्हटलं जातं तर मंगळाला ग्रहांचा सेनापती म्हटलं जातं. त्यामुळे या दोन राशींची जोडी खूप छान जमू शकते. इथे फरक केवळ एवढाच असतो की राजाला असं वाटतं आपण एखादा आदेश दिल्यावर मंगळाने लगेचच कार्यरत व्हावं, म्हणजे राजेच्या आदेशानंतर सेनापतीने लगेच कार्याला सुरुवात करावी. परंतु तुमची रास ही स्थिर तत्वाची आहे, त्यामुळे तुम्ही त्या विषयावर पुन्हा विचार करतात व थोडं शांततेने कार्याला सुरुवात करतात. ही बाब सिंह जातकांना अनेक वेळा मानवत नाही. तरी देखील सिंह रास ही तुमच्या कर्मस्थानात येत्या असल्यामुळे तुमच्या कर्माची दिशा त्यातून स्पष्ट होते. तर तुमची रास ही सिंहेच्या सुखस्थानात येते, म्हणजे तुम्ही उत्तम कर्तृत्व केलं की सिंह राशीला सुख मिळतं. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे या दोन्ही राशी एकमेकांच्या केंद्रस्थानात येतात, त्यामुळे त्या खूप जास्त एकमेकांना अनुरूप नसतात. तरी देखील काही बाबतींमध्ये तुम्ही एकमेकांना सपोर्टिव्ह ठरू शकता. दोन्ही पत्रिकांचा सखोल अभ्यास करून असा विवाह जुळवायला देखील हरकत नसते. तसंच इतर नात्यामध्ये किंवा इतर कोणत्याही कारणांनी जर तुमचा संबंध सिंह जातकांशी आला तर ते तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतात, तर तुम्ही देखील त्यांच्यासाठी सुखदायक ठरतात.
म्हणजे सिंह आणि वृश्चिक या दोन राशींच्या जातकांची जोडी जमू शकते. ते एकमेकांसोबत चांगलं कार्य करू शकतील. विवाहाच्या बाबतीत मात्र मूळ पत्रिकांचा सखोल अभ्यास केल्यानंतर निर्णय घेणं आवश्यक ठरतं. कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशीस्वामी बुध आणि तुमचा राशीस्वामी मंगळ यांच्यात नैसर्गिक शत्रुत्वाचं नातं आहे. हा एक थोडा मोठा विरोधाभास दोन राशींमध्ये निर्माण होतो. दुसरी बाब म्हणजे कन्या ही द्विस्वभाव रास आहे तर वृश्चिक ही स्थिर तत्वाची रास आहे. तुम्ही मोजून मापून तोलून मोलून बोलणारे, तर कन्या ही मनमोकळ्या गप्पा करणारी रास आहे. तुमची रास जलतत्वाची आहे तर कन्या ही पृथ्वी तत्वाची रास आहे. मोक्ष प्राप्त करणं हे तुमच्या आयुष्यातील मुख्य उद्दिष्ट, तर भरपूर पैसा प्राप्त करणं हे त्यांच्या आयुष्यातील मुख्य उद्दिष्ट असतं. असा बराच मोठा विरोधाभास दोन्ही राशींमध्ये दिसून येतो. त्यामुळे विवाहासाठी या दोन्ही राशींचा विचार केला जात नाही. म्हणजे वृश्चिक आणि कन्या या दोन राशींचे जातक आपसात विवाह करू शकत नाही. तशी परवानगी ज्योतिषशास्त्रामध्ये दिली जात नाही. मात्र समोरून तशी मागणी असेल की कुठल्याही परिस्थितीत आम्हाला विवाह करायचाच आहे, तर आम्ही दोन्ही पत्रिकांचा सखोल अभ्यास करून जे पत्रिकेत दिसून येतं ते आम्ही सांगत असतो. कारण शेवटचा निर्णय हा वधूवरांचा असतो किंवा त्यांच्या पालकांचा असतो. दोघांच्या मूळ पत्रिका बघून आम्ही समस्यांचा अंदाज सांगतो की नेमक्या काय समस्या तुमच्या आयुष्यात निर्माण होऊ शकतात. ही दिशा आम्ही त्यांना दाखवतो. त्यानंतर वधू वर त्यांचे पालक मिळून निर्णय घेतात. मात्र शक्यतोवर कन्या आणि वृश्चिक यांनी आपसात विवाह करू नये असा सल्ला आम्ही अनेक वेळा देतो. इतर नात्यामध्ये किंवा इतर कोणत्याही कारणाने जर तुमचा कन्या जातकांशी संबंध आला तर तुम्ही हे आधीच लक्षात घ्यायला हवं की कन्या जातक हे आधीच बोलणारे आहेत, परंतु ही रास तुमच्या लाभस्थानात येत असल्यामुळे त्यांच्याशी व्यवहार करणं हे अनेक वेळा तुमच्यासाठी लाभदायक देखील ठरू शकतं. अशा प्रकारे वृश्चिक राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागावं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबणार आहोत. पुढील भागात आपण उर्वरित राशींविषयी माहिती समजून घेण्यासाठी पुन्हा नक्की भेटूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर तिला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.